या या या, वाटच पाहू राहील ती मी. <laughs> आई ये बाई, या म्हणलं इन बाई. हो माय बाई. <laughs> अव योगिता थैल्या घेणं त्याच्या हातच्या. हा तू चालली तशी लागेल बाई जोड थैल्या आहेत बाई, द्या माझोड. नाही नाही काही घर नाही, एवढ्या काही भारी नाहीत. अ माय का हो, शिटू उतरली नाही का योगिता? शिटू गाडीतून उतरली नाही का? अरे ताई, अच्छा अच्छा, <laughs> मोठे बाबा बोलून राहिले त्याच्यासोबत. मी जाते ताईजवळ. <laughs> एक एक दिवस एक एक दिवस पुढे ढकलत गेला नाही. <laughs> द्या बाई थैली द्या बरं माझं, आणि या माय, चला हात पाय धुवा. हो आता पोळ्याच्या ना माय म्हणलं, आता इवायाच्या घरच्या काय पहिल्यांदा पोळ्या खा, पुरणाच्या पोळ्याच्या पोळ्या म्हटलं आपल्या घरीच खा, <laughs> म्हणून माय एक एक दिवस लांबला. <laughs> ये श्याम ये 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 ये, कुठं आला तू? माझ्या घरी आला, ये देते त्याला माझ्याजवळ. हो घे. <laughs> येते मामाजी. हो मग काय तर <laughs> मजेत. हो चला ताई, ते आपलं सामान घेतलं सगळं? हो माझी बॅग घेतली मी आणि दोन बॅग नेल्या यांनी. बघ ना आता तर काहीच टेन्शन नाही दादा, राहिलं तर आणून दे जरी घरी. <laughs>
अरे म्हटलं बापू काही हातपाय वगैरे धुवायचे का? नाही नाही, आता तर धुतले, आता काय धुवायचे बस. हो.
थांब ना, थांब ना, पाहू नको ना, थांब ना. पकडून दाखव, पकडून दाखव. का ना, थांब ना, असंच करतो गड्या तू.
<laughs> काय रे कान्हा?
तुम्हाला माझं नाव माहिती आहे?
<laughs> मग काय ना, तुझ्या आईचं नाव काय आहे?
मोना.
हा, मोनाचा आहे मुलगा तू नाही?
अरे तुम्ही माझ्या मम्मीला पण ओळखता का?
हो मग मी तुझ्या पप्पाला पण ओळखतो. तुझं नाव काय आहे बेटा?
माझं नाव राधा आहे.
जोशनाची मुलगी आहे ना तू?
हो. अगं राधा दीदी, हे पाहुणे तर न्यू न्यू आहेत ना, मग आपल्या मम्मीला पप्पाला कसे ओळखतात? यांना तर माझं नाव पण माहिती आहे.
<laughs> काय रे काय रे बट्टो, मस्ती करता का? पाहुणे आले ना आपल्या घरी?
नाही नाही आप्पाजी, आम्ही मस्ती नाही करत आहे. आप्पाजी तुम्ही तर म्हणत होते की पाहुणे नवीन आहेत, त्यांच्यासमोर मस्ती नाही करायची, धिंगाणा नाही घालायचा, गुड बॉय सारखं राहायचं. आणि हे पाहुणे तर मग सर्वांनाच ओळखतात, यांना माझं नाव पण माहिती आहे, माझ्या मम्मीचं, राधा दीदीच्या मम्मीचं नाव पण माहिती आहे, आणि ते पण माझ्या पप्पाला पण ओळखतात म्हणते. मग हे नवीन कसले?
<laughs> अरे मला सगळं माहिती आहे. मी काय नवीन आहे का? हे हे पाहुणे नवीन आहेत बा. हा <laughs> तुझे काका नवीन आहेत, मी जुनाच आहो. <laughs> अरे तुझी मम्मी माझी बहीणच येते, माझ्या आत्याचं घर आहे, मला का नवीन थोडंच आहे.
हो का?
हो. हा, तुझ्या मम्मीला बोलव ना. दिनू मामा आले म्हणा, बोलवलं तुम्हाला. <laughs> अरे
<laughs> हो काका, मामा बोलवते.
<laughs> म्हटलं दिनूला म्हटलं हा मुनाचा आहे का ना आणि जोशनाची आहे राधा. हो ना हो ना, सांगितलं ना त्यांना. ते वाटते की पाहुणे नवीन आहेत बा, आपल्याला कसं ओळखतात.
अरे जवळ बा ब- ब- बसा ना तुम्ही. हो हो बसतो ना. काय बा युवाई बा न शांताराम भाऊन चॅट दिली. नाही नाही अं, ते काय झालं मामा, आधी अं, फवाऱ्याच गडी भेटले खरं सांगतो त्याच्यानं मग. हो हो सांगितलं मला भाऊन, मी बोललो फोनवर तर सांगत म्हणत उद्या येतो म्हटलं, या येतो याच लागते म्हटलं. ही वाई बाई म्हणत बा उद्या येतो म्हणत. हो ते अं, आता अं, चालूच राहते काही ना काही बा म्हणत उद्या येतो म्हणत. हो मोठ्या आई बाई सोबत बोललो मी, म्हटलं उद्या याच लागते म्हटलं, उद्या कारण नाही लागेल म्हटलं, ज्या आले तर याच लागते म्हटलं माघारी. हसत हो म्हणत. हा, नाही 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 येतात येतात. अरे पोरव जा अंदर जा, काय चालू आहे काय नाही पहा जा. काही चहा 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 सांगू का? नाही नाही बाबा आपल्याला नाही पाहिजे चहा, तुमच्या जवळ आले बिचारा बा चहा की पाहिजे का, आपल्याला नाही पाहिजे, आपला एकदा झाला बस झाला. नाही नाही मला पण नको.
आपाजी मग आता पाहुणे जुनेच आहेत ना, मग आता आम्ही खेळलो तर चालते ना?
<laughs> तसं म्हणत असतात काय? जा आतमध्ये काय मस्ती नाही करायची, भांडायचं नाही. जा राधा बाई जाय, बाबुली जाय घेऊन जा अंदर, खेळा जा अंदर. <laughs> लेकरं आले की मस्त गमत असेल नाही? हो बापा दिवाळीच, <laughs> पोरी आल्या की नातू आले की दिवाळीच असते आमची, नाही तर का आम्ही बुडाबुडी असतो दिवसभर बसेल. <laughs> आपण तर काय वावरात जा इकडे जा, तेच असती एकटी घरी.
घर मोठं आहे नाही? हो घर मोठं आहे, तिकडे बांधेल आहेत ना दोन खोल्या जशा मस्त, आणि जुनं जुनंही आहे हं, घरामागं. हो ना, हं, मोठा मोठा वाडा आहे. हो आता शेतीच्या ना लागतेच ना, आता कसं पीक असते, कधी पराठीचं कापूस राहते, कधी सोयाबीन राहते, तर मग अं, लागतंच तसे वावर म्हटलं की घरात कसं मालटाल ठेवायला गेलं त्याला मोठंच पाहिजे, आणि गावात तशी घर मोठे मोठेच राहतात ना. हो मग काय तर, तसं आमचं घर लय मोठं आहे. हो तुम्ही तर पाहिलं लग्नात आलता तर बापा खाली वदर लय मोठा आहे, एकट्याच्या मानानं भरपूर आहे. कोठं बी माय बाई कोठं नवं बांधलेलं आहे, तुम्ही नशीन पाहिलं ते. आता या ना एखाद्या वक्ती शांततेनं, हं, बहीणच्या घरी काय येऊ नाही का? हा लय दिवसाच्या आल्याच नाही. नाही ते काय मामीजी, मी की म्हणजे मै सासू लय बिमार आहे, त्याच्यानं मी काही जास्त कुठे जातच नाही खरं सांगतो. आता इथंच ना म्हणजे मी ननदले बोलवलं, ये म्हटलं एका दिवसासाठी, त्या ताई आल्या म्हणून खरं तुम्हाला यायला भेटलं, नाही तर इथे ना तर यायला भेटत, इथे मी जास्त येत नाही ना, म्हणजे काऊन तर होतच नाही असं ते. आता जागेवरच असल्याच्यानं सगळंच करावं लागते ना, आणि मी एकटीच आहे त्याच्यानं काही कुठे फटक्यालाच भेटत नाही. हो योगिता सांगे. हो असं का? आता कशी आहे तुमच्या सासूबाईची तब्येत? सारखी, ती काही बिघडती नाही सुधरती नाही असं आहे, जागेवरच आहेत. आणि दोन अडीच वर्ष झाले पॅरालिसिसचा अटॅक आलता त्याले, हात पाय एक आडोंगच गेला असा, मग ते ज- जागेवरच असतात. हो का हो, माय सगळं करायला लागत असेल नाही मग जागेवरच? हो त्याच्याच्यानं मग कुठे जाणंच नाही होत. हो का हो माय, म्हातारा माणसाचा आहेच बाई तसं. एकटीच आहेस तू नाही? हो एकटीच आहे मी, ननंद आहे एक. असं का? असं असं. या ना बसू ना. नाही हो पाहू दे ना आता घर, ते तिकडे पाहतो म्हटलं. ह्या कुठे गेला बाकीच्या आमच्या संगच्या? <laughs> त्या मोठ्या ह्याच्या घरी गेल्या. हो शांताबाईच्यानं गेल्या असतील. हं शांताबाईला सगळी ओळख आहे आजची. आमच्या ननदबाई हे इन बाई, ननदबाई चालू माझ्या तोंडात. आमच्या ननदबाई इकडे संगच गेल्या वाटते. अं, त्या आत्या का? अं, नाही काय माहिती, पण मामी म्हणजे शांता मामी अन लागे त्या मोठ्या मामीजी ते गेल्या तिकडे. असं असं हो, शांता शांताबाईची वय कसं आहे ना, ननदच घर सख्यच ननदबाई येतात ना जसे त्याच्या. असं असं का? <laughs> हा जयाताई, हा इकडे जो. काय झालं, काय म्हणतं? अहो ते तेलाचा डब्बा फोडून मागणं, बाबांनी तेलाचा डब्बा फोडूनच दिला नाही, मला काही फुटून नाही राहिला तो. कॅन भरायची राहिली ना, आता आईले नको सांगू, नाही तर आई बोलीन. आई मला कालपासून सांगून राहिली की तेलाचा डब्बा फोड आणि कॅन भरून ठेव, वेळेवर फोडता येणार नाही. आता चाल बरं दे बरं तेवढं फोडून आणि दे बरं त्या कॅनीत तेल टाकून. आईले नको सांगू, नाही तर आई मलाच बोलीन आता. <laughs> हा. मामीजी येतो म्हटलं मी दोन मिनिटात येतो हा तुमच्या संग, तिकडे जाऊ आपण, मागचं घर दाखवतो मी तुम्हाला दोन मिनिटात. बरं बरं, काही काही घर नाही. हो हो चल, कालपासून सांगितलं तुला, आता वेळेवर. <laughs> दोन मिनिटात आली. हा अव मोठं धाम घे ना खाली, तेल सांडीन ना ते, तसं नको घेऊ, चाळणी घेते. ला नको करू रागिनी, मला फोडता येते, तू चुपचाप बस. काय झालं माय, काय फोडून राहिलं असं? हा तेलाचा डबा फोडून राहिला बा. नाही म्हटलं माय काय साठी नेला एवढं बलावून बहिणले. हे दोन नंबरची आहे वाटते बाई, काय सांगा ह्या का ततीच बसतात का वनिरा, मला एकटीला अतीच दिलं सोडून. जाऊ दे चल, मी तरी घर तरी पाहतो, जातो वदर. जाऊ दे बाई, एकटीला जाणं साजरे लागत नाही.
ते बरं केलं बाई अति हा पायना बांधला. बघई हो बघई, लय साजरं वाटते. म्हणजे कसं असं गमलं नाही गिमलं नाही की बाणूस जरसक बसलं, याच्यात झोके घेतले की जरसक साजरं वाटते. <laughs> मला लय हरी काय बाई पाहण्याचा. मा बाबाच्या घरी म्हणजे वावरातले मोठा आंबा होता, त्या आंब्याला बी आम्ही पायना बांधू म्हटलं. आणि माहित आहे का, मग आमचं अंगण एवढं मोठं मोठं, माय बी आता मा भावाईनं घर बांधले मोठे मोठे, अंगण नाही उपसक राहिलं. मग बाबाच्या काळात लय मोठं अंगण रिकाम होतं आणि मोठंच्या मोठं निंबाचं झाड होतं बया. काय सांगू तुले, त्या निंबाच्या झाडाले असा मोठा आम्ही पायना बांधो आणि दोघं तिघं भाऊ एखाद मस्त झोके घेऊ बाई, लय मजा ये माय. हे पाहिलं तर मला लय यादच आली बाई त्याची.
हो का, घ्या ना घ्या ना झोके.
नाही झोके काय याद आली गोष्ट सांगतो तुले. म्हटलं का वा पोरी, तू दर्यापूरले असतो नाही, तू आमच्या योगिता संग आलती ना लग्नात नवरी संग?
हो दर्यापूरला असते मी, माझं नाव जोशना आहे.
असं का पोरी, लय साजरं व जोसना नाही? हो हो मस्त मस्त नाव साजरं आहे. आमच्या योगिताचं बी नाव साजरं आहे की नाही? योगिता, साऱ्या कामात योग्य आहे बरं ती पोरगी. <laughs> लय साजरी पोरगी आहे.
कशा आहे पोरगी पोरगी पोरी पोरी करत राहता, सांगितलं ना माझं नाव जोशना आहे.
काय म्हणलं?
माझं नाव जोशना आहे ना, तुम्ही पोरगी पोरगी कोण म्हणता? पोरी पोरी.
<laughs> आव पोरी, हे पाय मा तोंडात येते की नाही तेच. आव बया, आमची अकोल्याकडली वा भाषा आहे ती विदर्भात. हे पाय, ओ पोट्या हो, कुठे चालल्या हो, चालल्या का निंदेले? काय माय लेकर भोल कसे बाट. अ पोरी कुठे चालली? असंच बोलणं असते. आता आमची भाषा बाई साधी भादी. हा अहो माय पोरी म्हणजे मुलगी, मुलगी मुलगी म्हणता ना तुम्ही, तीच मुलगी आम्ही पोरगी म्हणतो माय. ओ पोरी, मग लाडानं ओ पोट्या हो या इकडे, काय करता ओस. आता भाषा होय माय, तुला नवाळ वाटलं अशिंजी. <laughs> हा मला माहित आहे तुझं नाव जोसना आहे म्हणून. हो जोसना आहे ना तुझं नाव, माहित आहे माहित आहे.
हो का?
का हो पोरी, तुझ्या घरी कोण कोण असते मग? अं, हे हे अं, काय माय मला त्याची ती बाई व. बरं काय माय जोस ना, तुझ्या घरी कोण कोण असती? मला बाई ते सुशिक्षित बोलता येत नाही बाई. <laughs> मा काम साधं बाधा आहे माय. तू म्हणशील कशी तर मा भाव जायले लय बाई येल पाडू पाडू सु सुशिक्षित बोलतात त्या. इत्तो तित्तो कुट्टो असं सर बोलतात. मला बाई तसं बोल म्हटलं की नाही बाई, माझी जीप आहे की नाही अशी एकोडीच होते. इत्तो अति बस ना मग किती सोपा आहे बोलायले. हा कुठे चालली व, किती गोड वाटते. हा इथं बस ना, कुठे निघाली? लहान माय जिबीले आळा द्या लागते. हा म्हणून मी बोलतच नाही बाई व.
<laughs>
हसा येते का आणि बाई बाई इथं. <laughs> अं, तुम्ही सुशिक्षित, आमचं हाय तसं हाय बाई गबाळ काम व आता. बस ना, उभी कोण आहेस? बस. ह्या बाया काय करू राहिल्या? स्वयंपाक पाणी लागले असतील स्वयंपाकाले नाही? चल बाई मी बी जातो ना, माय करू लागतो ना, काही हातभार लावतो ना.
नाही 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 तुम्ही बसा, आम्ही बहिणी बहिणी करतो.
अहो माय बाई सबन बहिणी आल्या नाही? हं, येत जा येत जा, असं काही कार्यप्रसंगी अं, आईले मदत होते असं का? तो घरी कोण कोण असते म्हणलं, सांगलं नाही तुला मला.
हं, आत्या तिथे आम्ही तिघं राहतो. माझ्या इथले डॉक्टर आहेत, क्लिनिक आहे त्यांचं, अं, मग आम्ही तिथे राहतो. सासू सासरे गावला असतात, कधी कधी येतात सासू सासरे माझ्याकडे.
असं का? सासू सासरे दोघे आहेत नाही? साजरा आहे साजरा. बाई पाहुणे एकटे म्हणा का मग बहीण भाऊ पाहुणे आले?
दोन भाऊ आहेत, दोन बहिणी आहेत.
असं का? माय मग मोठा खटला आहे मग तुमचा. हं, माय बाई व फार सुद्धा अव मा घरी बी लय खटला आहे. मी ला खालून दोन नंबर. हो मला व मायापेक्षा दोन जेठाण्या मोठ्याने एक देराणी आहे आणि ननद बी आहे म्हणलं मले. हो मा नंदा लय साजरे. हो सासू मेली माई, सासू सासरे दोघे मेले एका परी. आता मला वाला झालं, पण वाळा एकच आमचा. लय दिवस आम्ही एकच होतो माय बाई, खटला होता आमचा.
हो का?
हो, बस ना, कोण उभी आहेस? बस.
नाही काही करू लागते ना त्यांना, बसा तुम्ही. काही पाहिजे का तुम्हाला?
नाही माय बाई काही नाही पाहिजे. अन हे पाय संध्याकाळी मासे पाक जसा कमीच करजो बाई. हा हं, ते मग लय पिलेट भरून नाश्ता दिला बाई, आता काही भूक नाही. हा अन फालतू शिय पात्र राहील मग. माया माया नावाची एकच पोळी कर. हा उभार करूच नको, मले धकत नाही बाई.
<laughs> अं, बरं बरं ठीक आहे ना, सोबत सोबत जेवलं की धकते जात्या. बरं बसा हा. काही लागलं तर सांगा ना.
काही पाहिजे नाही माय बाई. हं.
माय देव का बाई कुठे जाऊन बसला हो? माय बाई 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 झोके घेणं चालू आहेत का ननद बाई?
आ? <laughs> ये ना दोघी ननद भाऊजाय संगच घेऊ झोके. अहो लय साजरा पाय ना हाय ती बांधेल. तिकून आली मी घर पायत पायत दिसला तर बसली. आता लोक ते जोसनाच होती बोलून राहिले ते, आताच गेली ते. बाकीच्या कुठे गेल्या हो ह्या?
अवा कुठे नाही ते अं, शांताबाई गेलत्या, ते त्याचे ननद नाहीत का जशा समजा योगिताची मोठी आई तर ते गेलत्या, मै बी गेलती. मग रत्ना तीच काय बसेल. आता मी तिकून आले, तुम्ही दिसल्या नाही, म्हणलं माय कुठे गेले.
कुठे जाऊ ती बसली. <laughs> का मग घरी फोन लावा लागत होता भाऊचं रमेशचं ज्याचं कसं मग?
काय नाही करेल आहे ना. हो रत्नी नाही करून ठेवलं, मी बी करून ठेवलं संध्याकाळी द्यायचा स्वयंपाक, काही घोर नाही. चल ना माय आता द्यायचा काय चालू आहे काय नाही तर पाहू ना मेळ.
हो चल ना, नाही तर काय तर का बसून काय होते का, सगळे मिळून केलं तर भरभर होते. लय जणी गोया झालं काय काय करतील. अं, ते पोरगी म्हणे नाही म्हणे मला योगिताची बहीण ते जस ना आपल्या घरी चालती योगिता संग लग्नात, ते म्हणे बसा म्हणे राहू द्या म्हणे आम्ही करतो म्हणे. सबन पोरी जमा झाल्या ना, <laughs> साजरा मेळ दिसते पोरीचा. हा लाईनी पाहुणे येऊन राहायला लागेल, सगळ्या मोठ्या बहिणी आल्या.
पाय हो आता येतातच. चला आती बसल्यापेक्षा तर ती बसू.
हो चला ना मग काय तर चला.
तुम्हाला तर काही मला वाटते पाण्यातून उतरा नाही वाटून राहिलं वाटते, चला ना चला ना करता बसला त्या बसल्या लय हरी घेऊन राहिला का माझ्या पाण्याचा?
कोण नाही मा भावानं बांधला. तुमच्या इवायचं घर अशी ना बाई, मा काय इवायचं घर नाही, मा भाऊच आहेत. मी काय पाण्यात झोके घेऊ का काही करू, माझ घर होय.
राहू द्या ना मामी, तुम्ही नका करू ना. काय घोर आहे, द्या आणा चिरा तुम्ही त्या भाज्या गिज्या दाखवा, अजून एवढ्या कणकीत होत नाही, द्या अजून कणिक द्या, भिजव तुम्ही. कोणता आहे कणिकचा डबा द्या बाहेर काढून. नाही नाही राहू दे राहू दे, अहो भिजवतो आम्ही करतो ना आम्ही, जा बसा तुम्ही बाहेर.
अहो जया काही एवढं का आपण का पाहुणे आहो का? हा बसल्या त्या इनी इनी बसू द्या त्याले. मी का का त्याच्यात इनीत जाऊन बसू का? हा मी करू लागतो होते तुम्हाला. कायची करता भाजी? भाजीपाला तर लय आणला माय बाई. हे पहा असं करा ना, तर भाजीपाला फ्रीजात भरून ठेवा ना. हा आता राती काय करता तेवढी काढून ठेवा बाहेर, भाजी बाकीचं भरून ठेवा. हे पहा तुम्ही करा वदरलं, मला वदरलं काही सुचणार नाही तुमच्या घरी. हा मी बरोबर ती मला भाजी काढून द्या, मी भाजी टाकतो आणि लागे पोहे करतो. तुम्ही ते भाजीपाला फ्रीजात ठेवा, काही अजून बदललं काही करायचं असेल ते करा.
<laughs> अहो मामी राहू द्या ना, काय तुम्ही आता करतो ना आम्ही, हे जोशना आहे रागिनी आहे सगळेजण मिळून करतो ना.
हो मग हात करा ना, मग मी काका बसू का हातावर हात देऊन? हा बरं काय म्हणते जया, तुमच्या सासूची तब्येत कशी आहे हो? माय बा मागं येतो म्हणलं तुमच्या मामाने भेटिले, पण काही झालंच नाही बाई. आता लेकराच्यानं होतच नाही खरं सांगतो. अं, एक बाई त्याच्या भोवती भोवतीच लागते ना मग, आणि एकीला धंदा केला तरी एकच होतं हेच. हा घरचंही काही ना काही काही ना काही सुरूच राहते, त्यात येणंच नाही झालं बाई. हा नाही तर आम्ही ठरवलं म्हणलं तुमच्या बाबांनी सांगलं होतं, तर म्हटलं जावं आणि भेट घेऊन या, पण काही जमलं नाही. कशी आहे हो आता तब्येत बुडीची?
अन तशीच मामी, जशी आहे तशीच, <laughs> काही असं हे नाही, जाग्याच्या जागेवरच.
हो ना, लय दिवस झाले का हो जया, लय दिवस तुम्हाला करा लागून राहिलं. जाऊ द्या, पुण्य भेटते बरं. हे पहा म्हातारा माणसाचं जेवढं करसान ना तेवढं पुण्य भेटते.
<laughs> हो आता ते काय, आता पुण्य भेटो का ना भेटू, जे कर्तव्य आहे ते करावंच लागते. ओ my बाई कवा, ओ my वहिनीला दिलं का बसून द्या. कशी आहेस वजया वहिनी, उठा तुम्ही. ओ my बाई उठा उठा, मी करतो. काय वजया, हा दोघी तिघी जणी असल्यावर त्या वहिनीला का दिलं का भिजवेले बसून?
माय वंस बसा जरशा तुम्ही बी, चालेल चालूच असताना आता मी काही येईन नाही, तुमच्या इनीजवळ जाऊन बसा, गोष्टी करा, गप्पा करा. हा मी मा करतो. मी का पाहुणी नाव का पहिल्यांदा आले का तुमच्या घरी म्हणून बसू मी?
हो माय वहिनी, आता पहिलं नातं न्यार, आता माय मा पोरीच्या ननोची सासू झाल्या ना तुम्ही, तुमचं नातं किती उच्च झालं आता. हो द्या माय बाई किती उच्च, आपलं ढेंगणच बरं आहे हो माय बाई, ते उच्चावर नका नेऊन ठेवू मले. हा आपलं जुनच नातं चाल द्या. <laughs> बरं बेबबाई काऊन नाही आल्या मग म्हणत मला येतो दूध तापून दोन दूध तावलं म्हणत, आणि थंड झालं की येतो. आल्याच नाहीत अजून, आल्या ना तर ती बसेल आहेत <laughs> इनबाई संग बोलून राहिल्या. असं का? हा बरोबर आहे. म्हणतो म्हटलं मग म्हणत मा संगत मी गेलती ना तर म्हणत येतोच मी, तर ती म्हटलं बरं म्हटलं वहिनी आता तुम्हाला विचारून घेतो. हा हे बा म्हटलं ते पाय धुवाचं सकाळी धुवा लागते नाही की नाही? आता आल्या आल्या काय सुचलं तरी का बरं? जसं मी म्हणलं होतं का रागिनीले की आल्या की आल्या की पाय धुवून घेऊ, पण मग किती गोंधळ झाला, तीन वाजले तुम्हाला होती यायले. म्हटलं आता काय संध्याकाळचे धुवा नाही, जसं सकाळी धुईन म्हणलं. हो सकाळी धुजा नाही तर काय तर, आता ते प्रथा आहे ते करा, दुसरं काय नाही. माय जे आहे ते करतोच माय बे मी. मग या या- यायची सासा आलत्या तर म्या पाय धुतले माय, बाया एटायतल्या बायाले बोलावलं, हो समज केलं. आता बी करतो मग काय तर माय करायला काय आपल्याला जे करावं लागते करावंच लागते. बरं म्हणलं वहिनी म्या ना अं, तुम तुम्हाला लोकायला फक्त साड्याच आणल्या. अ, बा मुले आपल्यातली गोष्ट मुले अजून काही असेल तर सांगा बरं. हा जसं आता प्रत्येकाच्या इकडच्या चालीरीती न्याऱ्या न्याऱ्या राहतात. हा हे बा त्या रागिनीच्या सासूच्या वागती बाई, हे बा आपल्या इकडे काय पद्धत आहे बरं? आलो की आपण असं पाहुणचार करतो, दुसऱ्या दिवशी पाय धुणं समजा असंच आहे की नाही? बाई त्या सासूबाई फुगूनच बसली ती बाई माई येऊन म्हणे मी आल्या आल्या दारातच तिच्या मायनं पाय धुवा लागत होते. आता तुम्हीच सांगा, ती बाई गाडीतून उतरली मी का तिने गंगाई घेऊनच जाऊ का? हा <laughs> हा तसे रागिनीच्या घरचं जरा उपटच काम आहे. पण तुम्हाला सांगू का वंस, हे पा सुलक्षणाबाई, अति योगिताच्या घरचं एवढं काही टेन्शन नाही, जसं एवढं काही उपट नाहीत, बरं आहे. फक्त तुमची इन सांभाळा, बाकी सारं चांगलं आहे. हो ना मा, ह्या इना सांभाळणं तर लय मुश्किल काम आहे. एकदाचा इवाई सांभाळणं सोपं आहे, काही लागत नाही माणसाला, राग नाही लोभ नाही ना काही मानपान नाही. आले बिचारे बसले, चहा दिला पाणी दिलं जेवण केलं सारं. बाई आई नाहीच तर आता माय माय पाचवा टाईम आहे ना माय, चार पुरीचं केलं ना माय, पाहिले ना माय, चार ना चार रंगाच्या, आता पाचवी कशी रंगाची आहे काय सांगा. <laughs> नाही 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 नाही, सबन साजरा आहे, इकडे काही घोर नाही तुम्हाला. हे बा मी तुम्हाला सांगतो काही नाही, सकाळ आता आता जेवण करा, साधी भाजी पोळी कर. हा आणि लागे आता जे जेवण खावणं झाले की निजाचं बस्तान लावून द्या. हा आणि सकाळी उठलं अंग तोंड धुणं, अंगाच्या धुवायच्या बाबतीत लागे अं, डोक्षे धुवून घ्या, मी सांगतो तुम्हाला. हा डोकं धुवा बाई, डोकं धुवा बाई, पाठ घासा, डोकं धुवा. आणि लागे मग काय नाश्ता पाणी इकडे पोट्ट्या नाश्ता करतात हे करतात. हा अन मग दहा अकरा वाजता म्हणा का जेवण खावण करून म्हणा, आता सकाळीच पाहुणचार करू राहिला का तुम्ही?
हो मग काय तर आता ही माणसाले सकाळीच बोलावलं ना, ही बोलायला समजायले शांताराम बोले म्हणलं उद्या याच म्हणून, उद्याचाच पाहुणचार आहे ना म्हणून तर म्हटलं पाय धुवाचं कसं. अहो मग असं करा, चार वाजता शांततेनं धुवा. हा जेवण खावणं दोन तीन कशी वाजता एवढ्या साऱ्या जणायले. हा आणि मस्त चार वाजता तुमच्या एटायातल्या बाया बोलवा पाच सहा जणी. आम्ही बी आणलं चिवडा गिवडा, तुमच्या इनीने आणलं फरायचं करून, ब्लाऊज पीस आणले एटायातल्या बायाला द्याले, एटायातल्या बाया बोलवा. हा आणि लगे मग त्या बायले आमच्या घरचे त्या तुमच्या इनीच्या घरचं जसं समजा फरायचं द्या, आम्ही ब्लाऊज पीस देऊ, तुम्ही आमचे पाय धुवा, झालं. बरं मग कसं असं सांगणार असलं की नाही बरं राहते, नाही तर कसं बाई धाकधुकच राहते. तुम्हाला सांगतो हे पा, कोणाच्या इकडचं कसं आणि कोणाच्या इकडचं कसं, बरं समजूनही घेत नाहीत ना माय बाया. तुम्हाला सांगतो आता हे पा, अं, त्या जोशण्याच्या सासूच्या बाबतीत बी तसंच. आ आता पूर्णाचा स्वयंपाक करतो की नाही हो आपण, आता येईन आली तर पूर्णाचा नाही तर का वरणाचा स्वयंपाक कर सांग का बाई. जोशनाची सासू म्हणे मला ऍसिडिटीचा त्रास आहे, हिच्या मायनं पूर्णच टाकलं. आता मांगात देव होमले माय तुला ऍसिडिटी होती. हा मग होते तर चतकोरच पोळी खाय मनाची चांगली जेवली बाई, मग होतीच होतीच तिची ते जीव घाय बरे हेन तेन बाई होतीच दांगडू केला बाईनं, हिच्या बाईनं पूर्णाची दाय टाकली म्हणे मला ऍसिडिटी होती. सगळा काय करा. आणि त्या रागिनीची सासू तशी म्हणे गेल्या गेल्या तिच्या मायनं पायच नाही धुतले माले. काय बाई माय आमचा तर जीवनीला भेटेच या बाईले, तुम्ही काही म्हणा ऐकतीन माय उगाच. <laughs> आई चुपचाप बस. <laughs> काही घर नाही इकडे, काही नाही, मी सांगतो ना तुम्हाला बरोबर तसंच करा. बाई द्या ना जया अजून कनेक्ट द्या ना. हा इकडे गप्पाही होता तिकडे भिजू नाही होती. बरं बरं स्वयंपाक झाला, बरं बरं जेवण झाले की मग निघाले बरं. हा <laughs> ओ my बाई वा वाले त्या पोरीले का आहे दिलं मस्त मामीला का वा? मामी का रोज येऊन बसते का तुमच्या घरी? हा वहिनी तुम्ही अति बसा आहे का बरी गोष्टी करा, पण स्वयंपाक नका करू, राहू द्या सकाळी कर जा, सकाळी लय काही करायला लागलं तर मग तुमच्या हातच्या पूर्णाच्या पोळ्या करता सकाळ. हो माय बाई हो. <laughs> काय घोर आहे त्यात करील ना.